अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सप्तमी, अष्टमी, नवमीचा खुलासा, अष्टमीचा उपवास कधी करायचा, खूप जणांचे कॉल येत आहे, मेसेज येत आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज सप्तमी आहे, लक्षात ठेवा, आज सप्तमी आहे. आज एकोणतीस तारीख आहे, एकोणतीस सप्टेंबर सप्तमी आहे आज. उद्या तीस सप्टेंबर, उद्या अष्टमी, उद्या मंगळवारी अष्टमी आहे. मंगळवारचा जो हवन आहे ते उद्याच करायचं आहे, उपास पण उद्याच करायचा आहे. अष्टमीचा उपास ज्यांनी घटस्थापने दिवशी उपास केला असेल मग त्यांना अष्टमीला उपास करायचा असतो. उद्या अष्टमीचा उपास हा पूर्ण असतो, तो दुसऱ्या दिवशी सुटतो. म्हणजे आज एकोणतीस तारीख आहे, आज सप्तमी आहे. सप्तमी ज्यांचा फुलोरा चढवायचा असेल त्यांनी फुलोरा चढू शकता, खूप ठिकाणी फुलोरा चढवता. उद्या अष्टमी आहे, तीस सप्टेंबर अष्टमी आहे. अष्टमीच्या दिवशी तुम्ही हवन करा, दुपारी करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, रात्री करा. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हवन करू शकता. आणि ज्यांनी नवरात्रीमध्ये एक तरी दुर्गा सप्तशती पाठ केला असेल किंवा नाही केला त्यांनी पण आपल्या घरी हवन करायला पाहिजे. घरच्या घरी प्रत्येकाने अष्टमीच्या दिवशी हवन करायला पाहिजे. आज एकोणतीस तारीख, आज सप्तमी, उद्या तीस, मंगळवारी तीस सप्टेंबर त्या दिवशी आहे ती अष्टमी. अष्टमी तीस सप्टेंबर झाली. एक ऑक्टोबर बुधवार त्या दिवशी नवमी. एक ऑक्टोबर बुधवार त्या दिवशी नवमी आहे. त्या दिवशी ज्यांची कुलदेवता बालाजी, ज्यांची कुलदेवता देवी असेल त्यांचे नवमीला उपवास सुटतात. एक ऑक्टोबर, एक ऑक्टोबरला सगळ्यांचे जे आहे ते उपवास सुटतात. त्यांचे कुलदेवत देवी असेल, ज्यांचं बालाजी कुलदेवत असेल त्यांचे उपवास आहे ते दशमीला सुटतात, म्हणजे कधी दसऱ्या दोन ऑक्टोबर. म्हणून या दोन तीन तारीख आहे ह्या तिथीनुसार आहे, तिथीनुसार आहे. खूप जण कन्फ्युज होत आहे, खूप जण मेसेज करताय, कॉल करताय की दादा आज अष्टमी का? नाही, नवरात्री आहे. ह्यावेळेस नवरात्री जे दहा दिवसाचं झालेलं आहे. काही काही वेळेस तर आठ दिवसाचं, काही काही दिवस दसरा, नवमी दसरा एक येतो, काही काही वेळेस होतं ते. म्हणून आपण तिथीला महत्व देतो. आपण कशाला महत्व देतो? तिथी.
तृतीया तृतीया जी आहे ती परत आलेली आहे बघा, डबल आलेली आहे तृतीया. प्रथमा, द्वितीया, तृतीया. तृतीया दोन वेळेस तृतीया आली आहे, दोन वेळेस आपण तिसरी माळ घातलेली आहे. आणि पंचमी पण तसंच झालंय. पंचमीला काय झालंय, पंचमी दुपारनंतर सकाळी पंचमी पंचमी लागली आणि नंतर दुपारनंतर षष्ठी लागली. म्हणजे आज आहे ती आज सप्तमी आहे. आज लक्षात ठेवा, आज सप्तमी आहे, उद्या अष्टमी, म्हणजे मंगळवारी अष्टमी आलेली आहे. आणि मंगळवारी प्रत्येकाने उपवास करावा. ज्या घरामध्ये जे जे असेल, पुरुष असेल कोणी असेल, त्यांनी पण उद्याचा उपवास करणं खूप महत्वाचं आहे. कारण की उद्या उपवास करून अष्टमीचा उपवास घडणं म्हणजे पूर्ण नऊ दिवसाची सेवा आहे ती. उद्या कन्या पूजन असेल, कन्या भोजन असेल, सवाष्णी पूजन असेल, ब्राह्मण पूजन असेल, परत होम हवन आपण आपल्या घरी अवश्य करावं. हवन करायला जास्त साहित्य नाही लागत. मग हवन करायला हे पाहिजे ते पाहिजे काही नाही. हवन कुंड असलं ठीक, नाही तर विट्याचं हवन करा. उद्या जमलं तर उद्या संध्याकाळी लाईव्ह आपण हवन घेणार आहोत. हवन आपण घेणार आहोत लाईव्ह. जर जमलं उद्या संध्याकाळी आपण हवन घेणार अष्टमीचं. महादेवांच्या समोर आपण हवन घेणार, म्हणजे शिव आणि शक्ती मला सापडलेले जे महादेव आहे त्यांच्या समोर आपण हवन घेणार आहोत. आणि प्रत्येकाने आपापल्या घरी हवन करावं. साधं सोपं हवन करा. म्हणजे नवरात्रीमध्ये ती देवी आईची एक सेवा आहे ती. खूप जण काय म्हणतात की आमच्या इथं देवी बसली, आम्ही तिथं जातो. तुम्ही तिथं देवी बसली तिथं होणार, तुम्ही जा, पण आपली घरची देवी पण बघा. म्हणून आपली घरची देवी आहे, आपल्या घरच्या देवीचा टाका समोर किंवा देवघरामध्ये किंवा कुठेही आपण हवन प्रत्येकाने करायला पाहिजे, छोटं मोठं कसं पण. नवरात्रीमध्ये मुख्य गाभा म्हणजे काय, पाच सहा गोष्टी नवरात्रीच्या मुख्य आहे. ते म्हणजे उपवास सगळेजण करता, दुर्गा सप्तशती चौदा पाठ सगळेजण करणार, कन्या पूजन, कन्या भोजन, परत हवन. हवन आपल्या घरामध्ये झालं, घरामधले किती दोष असू द्या, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, घरामध्ये बाधा असेल, काही असेल, आपल्या घरामध्ये दोष असतात. खूप जण म्हणतात ना आमच्या घरात खूप दोष, घर असे खूप जण आहेत त्यांना घर नाहीये, आणि असे खूप जण आहे की ते घरामध्ये दोष काढतात. तुमच्या घरामध्ये किती दोष असू द्या, पण घरामध्ये जर तुम्ही अष्टमीला हवन, एक देवी आई स्वतः येत असते, सोपं नाही ते. म्हणून अष्टमीला सगळीकडे का बरं हवन होतं?
देवी आहे, देवीला हवन महत्वाचं आहे, देवीला अन्नदान महत्वाचं आहे. जसं आपण नवमीला आपलं आपण नव नवमीला सवाष्ण ब्राह्मण जीव घालतो, सवाष्ण ब्राह्मण नाही भेटलं तर ब्राह्मणाला शिधा दक्षिणा आपण द्यावा, वस्त्र द्यावे, सवाष्णीला साडी असेल, चोळी असेल, त्याप्रमाणे आपण देऊ शकता. ह्या गोष्टी आपण नवरात्रीच्या काळामध्ये करायला पाहिजे. म्हणून सगळ्यांनी लक्षात घ्यावं, ज्यांनी त्यांचे ज्यांचे बसता उठता उपास असेल त्यांनी घटस्थापने दिवशी उपास केले असेल त्यांनी आता अष्टमीच्या दिवशी उपास करायचे. त्यांचे उपास अष्टमीला दिवसभर रात्रभर राहील, त्यांचे उपास नवमीला सुटतील. ज्यांचे अष्टमीला उपास आहे त्यांचे नवमीला सुटतील. फुलोरा असेल तुम्ही सप्तमीला आज बांधू शकता किंवा उद्या बांधू शकता. आपल्या परंपरेप्रमाणे प्रत्येकाने आपलं कार्य आहे ते करायचं आहे, प्रत्येकाने आपापलं करायचं. नवमीच्या दिवशी पण आरती करावी, माळ घालावी, नंतर माळ आपण वर घ्यावी. काही काही जण काय करतात, नवमीच्या दिवशी माळ टाकतच नवमीची लगेच हे करून घेतात, तसं नाही करायचं. आणि घट आहे किंवा धन आहे ते हलवायचं नाही दसऱ्यापर्यंत, नवमीपर्यंत पण आणि दसऱ्यापर्यंत तसंच ठेवायचं ते. नाहीतर काही काही जणांचे देवी हल्ली, देवी घट हा उचलले किंवा बाजूला झाले की धन आहे ते लगेच बाहेर येतं, बाहेर नाही ठेवायचं, धनाला हात लावायचा नाही. दसरा होस दसरा झाल्यानंतर धन आपण ते उचलू शकतो, तोपर्यंत नाही. म्हणून प्रत्येकाने अष्टमीचा उपवास आहे तो उद्या करावा आणि प्रत्येकाने आपल्या घरी हवन प्रत्येकाने करावं. साधं सोपं कसं जमेल कसं करावं. एक गौरी आणा, हवनाला काय काय लागतं, शेणाची गौरी आणायची, वड पिंपळ औदुंबर खाली पडलेल्या काड्या आणायच्या गोळा करून मोठ्या, तूप असेल तेल असेल याच्याने आपण हवन करू शकता. आपण हवन टाकण्याला तांदूळ असेल तूप असेल याने हवन करायचं साधं सोपं. या पद्धतीने हवन करा. हवन हवना करताना काय काय सेवा घ्यायची, महाराजांची एक माळ जप घ्या, नवार्ण मंत्र एक जप घ्या एक माळ, दुर्गा सप्तशती असेल दुर्गा सप्तशतीचा प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा. दुर्गा सप्तशतीच्या सातशे ओव्या आहे त्याला स्वाहाकार करायचा. सिद्धकुंजिका स्तोत्र श्री सूक्त प्रत्येकाला स्वाहाकार करायचा, झालं. म्हणून उद्या अष्टमीला तुम्ही सकाळी हवन करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हवन करू शकता. आणि हवनाची रक्षा आहे ती फेकून द्यायची नाही. हवनाची रक्षा एका डब्यामध्ये, लोखंडी डब्यामध्ये चांगली हवन पेटू द्यायचं, संध्याकाळच्या वेळेस का दुसऱ्या दिवशी हवनाची रक्षा जपून ठेवायची. ती हवनाची रक्षा कधी आपल्याला जर आजारी असो काही असो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये ती रक्षा आपण लावू शकता, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण घेऊ शकतो. ती रक्षा जपून ठेवायची. अष्टमीची रक्षा आहे, खूप पॉवरफुल रक्षा आहे.
आपण म्हणतो ना, काही काही जणांचं डोकं दुखतं, रक्षा लावली बरं वाटलं, असं आहे ते. अष्टमीची रक्षा आहे म्हणून त्याच्यामध्ये आपण महाराजांचा जप असेल, नवार्ण मंत्र असेल, दुर्गा सप्तशती पाठ असेल, सिद्धकुंजिका, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, कालभैरवाष्टक, व्यंकटेश स्तोत्र, हे सगळे स्तोत्र मंत्र म्हणून आपण हवन करायचं आणि ती हवनाची रक्षा आपण जपून ठेवावी, फेकून द्यायची नाही. वर्षभर जपून ठेवायची. जशी होळीची रक्षा आपण जपून ठेवतो तशी हवनाची रक्षा आपण जपून ठेवावी. या पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. झालेली सेवा मी दी देवी आई चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.